तालुक्यातील सोनांबे गावचे सरपंच तथा सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी आमदार राजाभाऊ वाजे गटाचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांनी ग्रामपंचायत हद्दीतील जमिनीवर अतिक्रमण केल्याचे जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे सिद्ध झाल्याने आधी सरपंच पद व आता सभापती पद रद्द झाल्याने मोठा राजकीय भूकंप झाला आहे. तर हे पद हटवल्यामागचे राजकीय द्वेष असल्याचा आरोप डॉक्टर रवींद्र पवार यांच्याकडून करण्यात येत आहे. डॉक्टर रवींद्र पवार यांनी सोनांबे ग्रामपंचायत निवडणुकीत जिंकून सदस्यत्व स्वीकारून सरपंच पदावर विराजमान होताच तेथील शिवाजी पवार यांनी शासकीय जागेवर विहीर तयार केल्याने ती बुजवण्याचे काम केले. तोच राग मनी धरून शिवाजी भिकाजी पवार यांनी डॉक्टर रवींद्र पवार यांनी शासकीय जागेत अतिक्रमण केलेले असून त्यांचे सदस्यत्व रद्द व्हावे यासाठी अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यावर सुनावणी होऊन सप्टेंबर 2023 मध्ये पवार यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व सरपंच पद रद्द झाले. हे प्रकरण पुढे अपिलात अप्पर आयुक्त ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले. कोणत्याही ठिकाणी डॉक्टर रवींद्र पवार यांना दिलासा न मिळाल्याने डॉक्टर पवार हे ग्रामपंचायत गटातून सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीवर निवडून गेले होते. आता त्यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द झाल्याने त्यांना मार्केट कमिटीच्या सदस्यावरून पायउतार करावा याबाबतचे अपील शिवाजी पवार यांनी जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी यांच्याकडे दाखल केले. त्यावर सुनावणी होऊन महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम 1963 चे कलम 15 मधील तरतुदीनुसार डॉक्टर रवींद्र रामनाथ पवार यांचे सदस्य व सभापती पद रिकामे करण्यात आले. याबाबत स्वतः सोनांबे येथील शिवाजी भिकाजी पवार यांनी सविस्तर माहिती दिली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी श्री शिवाजी भिकाजी पवार, राहणार मुक्काम पोस्ट सोनांबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी जे काही SCN आज न्यूज माझ्याकडे आली तर त्यांना जी माहिती देतो ती माझ्या खरा अन्यायाला वाचा फोडणारे माननीय उच्च कोर्टाने जो न्याय दिला तो माझ्या सत्यप्रतिज्ञेवर दिला, माझ्या गरिबाला जे हे दिली. मी जे काही रवींद्र रामनाथ पवार यांना जे काही अतिक्रमणाविषयी हे केलं त्यात माझी काही चूक नाही. ते माझे दुधाचे स्पर्धक होते, त्यांच्याशी मी कधीच स्पर्धेनं वागलो नाही, आत्तापर्यंत केलं नाही. पण त्यांना माझं हे काही सहन झालं नाही. मी त्यांच्याकडे त्या दृष्टीनं कधीही बघितलं नाही. पण त्यांनी नंतर नंतर मला ग्रामपंचायतीचे सरपंच झाले, त्या टायमाला मी त्यांना भरपूर साथ दिली. पण पुढं त्यांनी त्याचा डोक धरून त्यांनी माझं प्रापंचिक घाले केले. मला हाणलं मारलं, माझी विहीर बुजवली, माझ्या घराचा रस्ते आजूबाजूचे माझे सगळे भाऊबंद एकत्र करून मला त्यांनी अतिशय दमदाटी वगैरे दिली. मी पोलिसांकडे गेलो तर त्यावेळेस पोलिसांनी नुसतं नोंदवून घ्यायचे, त्याच्यात कधी कुणी आलं नाही. मला मारहाण केली आणि माझ्या मुलाला त्याला म्हणजे हातपाय मोडायचा होता, म्हणजे माझा धंदा बंद होईल या दृष्टीनं त्याला वागायचं होतं, पण माझी दृष्टी ती कधीच नव्हती. पण मग आता याला काय करावं, मी माझी आमदारांक गेलो, त्यांनी सांगितलं 4 दिवस तुम्ही वाट बघा, मी त्याला बोलवितो. आम्ही 4 दिवसानंतर गेल्यानंतर ते म्हणले, मामा तुमचा गावचा वाद आहे, आम्ही काय करू शकतो. मग आता कुठं माणिकराव कोकाट्यांकडे गेलो, त्यांनी मला सांगितलं की बाबा याच्यात आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने काही करा, मला काही त्यात बोलता येणार नाही, कारण आम्ही राजकारणी माणूस तिथं काहीच करू शकत नाही.
तुम्ही अतिक्रमण जे डॉक्टर साहेबांनी शासकीय जागेत केलेलं आहे, हा मुद्दा तुम्ही कशा पद्धतीने उचलला, म्हणजे ते उचलण्यामागचं कारण काय?
ज्यावेळेस त्यांनी माझी विहीर घरापुढे रस्ताच बंद केला आजूबाजूच्या लोकांना धरून माझ्या धंद्यावर परिणाम करायला लागला, त्यावेळेस आता याला कुठेतरी दहशत द्यायलाच पाहिजे म्हणून मी त्याचं अतिक्रमण होतं आहे माझ्या लक्षात आलं. ते लक्षात आल्यानंतर मी कलेक्टर साहेबांक, माननीय कलेक्टर साहेबांक मी अपील दाखल केलं. त्यांनी तिथं मला निकाल दिला. निकाल दिल्यानंतर मला वाटलं याच्यावर संपलं, पण त्यांनी अपर न्यायालयाकडं हे केलं, तिथेही बी तो निकाल माझ्याकडं झाला. त्याच्यानंतर तिथेही तो थांबला नाही, कारण पैशावाला माणूस राहिलो, मी गरीब माणूस राहिलो. मग त्याच्यानंतर त्यांनी मुंबईला अपील केलं. मुंबईला तो त्या अर्ज फेटाळला, 10,000चा दंड ठोठावला, तरी तो माणूस काय आगला नाही, तो शेवट दिल्लीला गेलाच, तिलाही तो रीट अर्ज फेटाळला. त्याच्यामुळं मला कुठेतरी न्यायदेवता आहे हे मला सिद्ध झालं, कारण मी एक वारकरी माणूस असताना मला जर एवढी परिस्थिती आली तर दुसरा सर्वसाधारण माणूस तर काय झाला असता. मी तर सर्वसाधारणच होतो, मला शेवट कुणीच न्याय नाही दिला, पण कोर्टाने मला न्याय दिला.
तुमची विहीर बुजवण्यामागचं कारण काय आहे?
माझी विहीर बुजवायला त्याचं एकच कारण का हा इथं हा धंदा बंद झाला पाहिजे. तिथून मला गावातून येणारी डेअरी माही काढूनच दिली. मी आज कोनांब्याच्या शिवारामध्ये जागा घेऊन, भाड्यानं जागा घेऊन तिला डेअरीचा व्यवसाय करतो. आणि माझी विहीर बुजवायचं कारण एक, हा कुठं याचं अस्तित्वच असलं नाही पाहिजे परत, यासाठी यांनी माझी विहीर बुजवली आणि तिथं ग्रामपंचायत माझ्या जागेमध्ये ग्रामपंचायती विहीर खोदली.
त्यावेळेस तुम्ही विरोध नाही केला?
विरोध केला तर त्यांनी मला मारलं आणि मी एकटाच तिथं असलो होतो, त्याच्यामुळं यांनी 7-8 लोक आणले, गावगुंड आणले आणि संध्याकाळी 6 वाजता विहीर बुजवली.
ते विहिरीचे तुमच्याकडे फोटो सेशन आहे?
हो, फोटो आहे माझ्याकडे.
विहीर असतानाचे, बुजवल्यानंतरचे?
असतानाचे आहे आणि नसतानाचे, म्हणजे आता बुजवली ते ते आहे. आणि त्याच जागेमध्ये यांना जी काही जलजीवनची विहीर खोदली ती माझ्याच जागेत खोदली आणि ती खोदीत असताना त्याला आम्ही हे केलं पाहिलं ना, तर यांना जत्राच्या दिवशी रातोरात JCB आणून विहीर खोदली. तिथं आमचे बंधून आम्ही गेलो, ते बघितलं तर म्हणून आता याच्या पुढं काय करावं म्हणून, कारण हा पैशावाला झाला माणूस आहे, आपल्याला आवरणार नाही. पण मग आता त्याच्यावर बंद राहिलो. पण पुढे यांना जर डेअरीचीच जागा म्हणजे गावामध्ये रस्त्याचीच जागा भाऊबंधांना खोदायला सांगितली, मग एवढा अत्याचार हा सहन करीत करीतपर्यंत तर शेवट सर्वोच्च न्यायालयापर्यंत माझी बाजू मला सक्सेस झाली आणि त्यांनी मला न्याय दिला न्यायदेवतेनं, त्याचा मी खूप आभारी आहे.
याबाबत आम्ही डॉक्टर रवींद्र पवार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी तोट्यात गेलेली सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती विविध उपाययोजना करून नफ्यात आणली असे सांगत राजकीय द्वेषापोटी हा प्रकार करण्यात आले असल्याचे सांगत लवकरच सर्व प्रकार सिन्नरकरांसमोर आणणार असल्याचे सांगितले.
सोनांब्यातील जो गावकीच्या रानामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून सोनांबेकरांना कोलंब्याच्या धरणातल्या विहिरीचं पाणी गढूळ यायचं. सरपंच झाल्यानंतर गावात 4 ते 5 महिने कायम गढूळ पाणी आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई. त्या उद्देशाने गावातील जे ज्येष्ठ लोक होते त्यांनी सांगितलं की आपल्या गावकीच्या रानात जर विहीर केली तर आपल्याला तिथे पाणी चांगले लागेल आणि गावाला स्वच्छ आणि निर्मळ पाणी मिळेल. त्या उद्देशाने आपण सरपंच झाल्यानंतर जलजीवन मिशन अंतर्गत योजनेतून गावकीच्या रानामध्ये विहीर खणली आणि योगायोगाने त्या विहिरीला चांगल्या पद्धतीचं पाणी लागलं. परंतु गावातीलच व्यक्ती शिवाजी भिकाजी पवार या व्यक्तीने त्या विहिरीला जास्त पाणी लागल्यामुळे गावकीच्या रानामध्ये अतिक्रमण करून तिथं विहीर खणण्याचा प्रयत्न केला. चैत्र पौर्णिमेला 2 दिवस गावात यात्रा असल्यामुळे सर्व गावकरी आम्ही गावात असताना त्या व्यक्तीने तिथं विहीर खणण्याचा प्रयत्न केला. 1 ते 1.5 परस खड्डा केला. त्यानंतर गावकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ग्रामसभा घेऊन तो खड्डा बुजवण्याचा निर्णय घेतला. संबंधित याने ती विहिरीचं काम पुन्हा चालू केल्यानंतर गावातील सर्व लोक 101 लोक आम्ही सर्व तिथे गेलो. त्या व्यक्तीला समजून सांगितलं की बाबा हे रान गावकीचं आहे आणि तू जर विहीर खणली तर गावातील लोकांचा पाण्याचा प्रश्न हा गंभीर होईल आणि ते काम बंद केलं. हा गावातल्या लेवलचा प्रश्न होता. समोरची व्यक्ती पण सगळ्या गोष्टी थांबून आमच्या गावकीची विहिरीचं काम पूर्ण झालं आणि गावाला स्वच्छ आणि निर्मळ पाणी पण यायला सुरुवात झाली. त्याच 1-1.5 महिन्यानंतर सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. प्रस्थापित गेले 20 ते 25 वर्ष सत्ता असणारे विद्यमान आमदार यांची सत्ता आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली तिथे मी सभापती झालो. सभापती झाल्यानंतर मार्केट कमिटीचा कारभार जेव्हा हाती घेतला तेव्हा मार्केट कमिटीला देणेदारी 26 लाख रुपये होती. सर्व कारभार हा अस्ताव्यस्त होता. तिथली सर्व माहिती घेतली असता चांगल्या पद्धतीने काम करायचा निर्धार केला. टेंबुरवाडी असेल, हिवरगाव असेल, पांढुर्ली असेल, वडांगली असेल, असे 4 ते 5 बाजार चांगल्या पद्धतीने चालू करून मार्केट कमिटीची प्रगती कशी होईल तिचा दररोज काम करून चांगल्या पद्धतीने मार्केट कमिटीचा उत्पन्न वाढवायचा प्रयत्न केला आणि ते उत्पन्न पण 1 एप्रिल 2023 ते 30 सप्टेंबर 2023 या 6 महिन्याचा संपूर्ण अहवाल पण तुमच्या समोर आहे की 26 लाख रुपये देणेदारी करून पूर्ण करून आपण 52,61,821चा टर्नओव्हर वाढवला. म्हणजे पूर्ण तो दोन्ही हिशोब करता आपण 27 लाख रुपये मार्केट कमिटीला 6 महिन्यात उत्पन्न मिळवून दिलं. परिणामी समोरच्या विरोधकांची सत्ता गेल्यामुळं त्या आवेशापोटी जर 6 महिन्यात मी 27 लाख रुपये मार्केट कमिटीला उत्पन्न काढून देऊ शकतो तर 20 ते 25 वर्षात सत्ता असताना कायम मार्केट कमिटी लॉसमध्ये का गेली, का दाखवली गेली, हे काय तालुक्यातील सर्व जनतेंना सांगण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. कारण तालुक्यातली सर्व जनता यांना कळत न कळत हे सर्व समजूनच गेलं आहे की यांचा उत्पन्नाचा सोर्स तिथं होता. त्या आवेशापोटी त्यांनी गावातील त्या व्यक्तीला जवळ धरून माझ्या वडिलांचा बंगला वाडीमळा येथे असताना स्वतःच्या गट नंबरमध्ये बंगला होता, त्याच्या शेजारी एक छोटीशी पडवी होती, ती पण पक्कं बांधकाम नव्हतं आणि त्याचं अतिक्रमण दाखवून राजकीय दबाव वापरून तहसीलदार, अभियंता, कलेक्टर, आयुक्त सर्वांना अजितदादाकडून फोन करून राजकीय द्वेषापोटी ही सत्ता मार्केट कमिटीची कशी जाईल, ग्रामपंचायतीच्या पद जर गेल्यानंतर मार्केट कमिटीची सत्ता कशी आपल्या ताब्यात येईल, त्या उद्देशाने हा विरोधकांनी खेळलेला पूर्ण डाव होता. आणि जसं दिल्लीत राजकारण चालतं त्या पद्धतीने गल्लीत राजकारण करायचा हा प्रयत्न राजकीय दबावापोटी या सर्व अधिकाऱ्यांना मॅनेज करून सर्व गोष्टी करून ग्रामपंचायत पद घालवण्याचा प्रयत्न केला आणि ग्रामपंचायत पदामुळे मार्केट कमिटीचं पण पद घालवलं. परंतु मी एकच सांगू इच्छितो की हे पद जे गेलं आहे ते कोणत्याही माझ्या भ्रष्टाचाराच्या कारणाने गेलेलं नाही. विरोधकांनी त्यांच्या आकसपोटी, त्यांच्या उत्पन्नाचा सोर्स कमी झाल्याच्या पोटी हे पद घालवलेलं आहे. त्याच्यामुळे मला या कोणत्याही पद गेल्याचा कोणताही खेद नाही, कारण आपण ह्या मार्केट कमिटीमध्ये तुम्ही हा आलेख बघितला असेल की गेल्या 6 महिन्यामध्ये या मार्केट कमिटीची प्रगतीच करून दाखवलेली आहे. त्याच्यामुळे तालुक्यातील सिन्नर तालुक्यातील तमाम सर्व शेतकरी बांधव यांना सर्व ज्ञात आहे की कांदा अनुदान असेल, व्यापाऱ्याचे पण अटकलेले पैसे असतील, सर्व गोष्टींच्या बाबतीत मार्केट कमिटीमध्ये 6 महिन्यात आपण चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि पुराव्यानिशी केलेलं आहे. आणि ह्याच मार्केटमध्ये मी अजून पुढे जाऊन चांगलं काम करेल आणि ते मी काम केलं म्हणजे आदरणीय भाऊंच्या माध्यमातून भाऊंचं नाव मोठं होईल आणि परिणामी या विरोधकांना ते सहन झालं नाही आणि त्या आकसपोटी त्यांनी हा सगळा घाट रचून राजकीय दबाव वापरून प्रत्येक ठिकाणी अधिकारी मॅनेज करून हा पद गाळवण्याचा प्रयत्न केला. निश्चितच पद गेलं याचं दुःख नाही, परंतु मी आजही माझ्या नेत्याबरोबर एकनिष्ठ आहे याचा मला गर्व आहे. एवढं बोलतो मी, थांबतो.